बघा आता हे तुरीला किती छान फुलं आलेली आहेत आणि तुरीला ज्यावेळेस फुलं येतात त्यावेळेस खेकडे खाणं खूप छान असते, आपल्या आरोग्यासाठी सुद्धा ते खूप छान असते. मी आज बाजारामधून 2 किलो खेकडे आणलेले आहेत. चला आपण आता ते साफ करूया. खेकड्यावरती पहिले असं निंबू टाकायचे. निंबू टाकल्यामुळं त्याच्यावरची जी घाण असती ती सगळी निघून जाते आणि ते स्वच्छ होतात एकदम. ते आता स्वच्छ धुवून घ्यायचे. थोडं काढून घ्यायचं त्यातलं. डिस्क्रिप्शनमध्ये भाजी कशी बनवायची ही लिंक दिलेली आहे, ते आपण बघू शकता. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Okay, thank you.